आज या व्हिडिओमधून दोन बंधू एकत्र येण्याची इनसाइड स्टोरी काय होती ते मी तुम्हाला सांगणार आहे. काल माध्यमांमधून सूत्रांच्या आधारावर एक बातमी सुरू होती. संजय राऊतांना raj thackeray यांनी एकत्र मोर्चा घेण्यासाठी कॉल केला, कॉल केला अशी ती बातमी. आता काल जेव्हा raj thackeray यांची पत्रकार परिषद झाली त्या दरम्यान राज ठाकरेंनी म्हटलं, मी महाराष्ट्रातील सर्व पक्षांना एकत्र येण्याचं आवाहन करणार आहे, त्यांच्याबरोबर तशी चर्चा करणार आहे. मग लगेच एका पत्रकाराने विचारलं, तुम्ही uddhav thackeray आणि त्यांच्या शिवसेनेला पण एकत्र मोर्चा घेऊया असं सांगणार आहात का? तर यावर raj thackeray यांनी काय प्रतिक्रिया दिली ती तुम्हीच पहा.
महाराष्ट्रातले राजकीय पक्ष म्हटलं आल्यानंतर ते पण आलेच ना, त्यांच्याशीही बोलणार, त्यांच्याही लोकांशी बोलणार, आमची माणसं त्यांच्याशी लोकांशी बोलणार. तुम्हाला आठवत असेल की ज्याच्यावरती इतके दिवस जे तुमचं जे चालू होतं ना सगळं, ते माझं वाक्य आपण लक्षात घ्या, कुठच्याही वादा आणि भांडणापेक्षा महाराष्ट्र मोठा आहे.
मग या पत्रकार परिषदेनंतरच माध्यमांमध्ये सुरू झालं की ठाकरे बंधू एकत्र येत आहेत, मोर्चासाठी कॉल आलेला. आता या संपूर्ण प्रकरणात दोन बंधू एकत्र येण्यासाठी काय काय घडामोड झाली आहे हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. दरम्यान जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा prime time Maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओंकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर दोन बंधू एकत्र येण्याच्या इनसाइड स्टोरीबद्दल माहिती दिली आहे संजय राऊत यांनी. त्यांनी या संपूर्ण प्रकरणात काय काय म्हटलंय हे आपण त्यांच्याकडूनच ऐकूया.
मराठी भाषेवर लादणाऱ्या हिंदी सक्तीचा विषय असल्यामुळे काल तात्काळ पत्रकार परिषद घेऊन शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray यांनी त्या कृती समितीच्या आंदोलनाला पाठिंबा दिला की आम्ही तुमच्या बरोबर आहोत, तुमच्या लढ्याला आमचा पाठिंबा आहे, तुमच्या आंदोलनामध्ये आम्ही सहभागी होऊ. 7 तारखेला हा विषय इथे संपला. मी तिथे उपस्थित होतो. त्याच वेळेला श्री raj thackeray यांच्याकडे काही सरकारचे लोक गेले काही सादरीकरण करण्यासाठी हिंदी संदर्भात. ते बहुधा ते सादरीकरण raj thackeray यांना मान्य नसावं आणि त्याच वेळेला आम्ही आतमध्ये पत्रकार परिषद घेत असतानाच raj thackeray यांनी सुद्धा एका आंदोलनाची घोषणा केली, मोर्चाची घोषणा केली. ती 6 तारखेला केली. त्याची कल्पना आम्हाला मातोश्रीत नव्हती, कारण आम्ही आतमध्ये होतो. आमच्या बैठक आटपून मी बाहेर पडल्यावर, उद्धवजींचा निरोप घेऊन बाहेर पडल्यावर मला माननीय raj thackeray यांचा फोन आला त्यांनी असं त्यांची अशी भूमिका आहे की आपण म्हणजे माननीय उद्धव साहेबांनी 7 तारखेला आंदोलन सुरू करायचं ठरवलं आहे आणि मी आता 6 तारखेची घोषणा केली. मराठी माणसांना आणि मराठी भाषेसंदर्भातले दोन मोर्चे वेगळे निघणं हे बरं दिसत नाही. हे एकत्र आंदोलन झालं तर त्याचा जास्त प्रभाव पडेल आणि मराठी भाषिकांना त्याचा आनंद होईल. आणि त्या संदर्भात त्यांनी ती भूमिका जी सांगितली, मी म्हटलं ठीक आहे, मी शिवसेना पक्षप्रमुखांशी या विषयावर चर्चा करतो. आणि मी पुन्हा मातोश्रीत गेलो, माननीय उद्धवजींना सांगितलं की असा असा मनसे प्रमुखांचा दूरध्वनी आत्ता झाला माझ्याशी आणि त्यांची अशी भूमिका आहे. याच्यावरती कोणतेही आडेवेडे न घेता उद्धवजी असं म्हणाले की मराठी माणसाचं ऐक्य दिसणं हे गरजेचं आहे. आपण सगळी मराठी माणसं मराठी भाषेच्या वरील सक्तीविरुद्ध एकत्र आहोत, ही माझी भूमिका आहे आणि माझ्या मनात वेगळा मोर्चा काढण्याची काहीही तशी भूमिका नाही. आपण अचानक ठरवलेला मोर्चा आहे, पण आपण 7 तारखेला 7 तारखेची तारीख यासाठी ठरवलेली आहे. 6 तारखेला आषाढी एकादशी आहे रविवारी, आणि राज्यभरामध्ये आषाढीचा उत्सव असतो, माध्यमांवरती सुद्धा आषाढीचा उत्सव असतो. आपल्या आंदोलनाला मराठी माणसांपर्यंत थोडं पोहोचवणं अडचणीचं जाईल, कारण दिवसभर तुम्ही आषाढीचे कार्यक्रम दाखवणार आहात, तर म्हणून आपण 7 तारखेला घेतला. एकत्र आपण जर करणार असू तर माझी काही अडचण नाहीये या संदर्भात. एक तर आपण त्यांच्याशी चर्चा करू, 7 तारखेत त्याने सहभागी व्हावं आमच्या मोर्चामध्ये, किंवा ही तारीख आपण 5 तारखेला करावी, ही 6 तारखेची आहे. त्यानुसार मी परत माननीय raj thackeray यांच्याशी चर्चा केली, त्यांना विनंती केली की असं असं शिवसेना पक्षप्रमुखांचं म्हणणं आहे. त्यांनी तात्काळ त्याला होकार दिला. त्यांचा फोन आला, परत चर्चा करून त्यांच्या सहकार्यांशी, आणि म्हटले आपण 5 तारखेला हा जो मोर्चा आहे 6 तारखेचा तो आम्ही 5 तारखेला करू आणि आपण सगळे त्याच्यामध्ये सहभागी होऊ. हा राजकीय अजेंड्याशिवाय मोर्चा असेल, एकच अजेंडा मराठी भाषा, कोणताही झेंडा नाही, आणि आपण सगळे त्याच्यामध्ये मराठी भाषिक म्हणून सहभागी होऊ. आणि त्याला माननीय uddhav thackeray साहेबांनी मान्यता दिली. त्याच्यामुळे 7 तारखेला जे शिवसेनेचं आंदोलन होतं ते आणि 6 तारखेला जे माननीय raj thackeray यांचं आंदोलन होतं त्याऐवजी दोघांचं एकत्र आंदोलन आणि मोर्चा हे आता 5 तारखेला निघेल.
आता फक्त 5 तारखेला जी वेळ ठरवलेली आहे सकाळी 10, 10ची वेळ सोयीची नाही आहे. आम्ही त्या संदर्भात दोघे मिळून चर्चा करू आणि कुठून कुठे मोर्चा न्यायचा या संदर्भात आम्ही चर्चा करू.
तर अखेर raj thackeray आणि uddhav thackeray या मोर्चात आपल्याला एकत्र दिसण्याची शक्यता आता बळावली आहे. कालच्या कॉल नंतर आता 5 जुलैला हा एकत्र मोर्चा होईल. कोणताही राजकीय झेंडा आणि राजकीय पार्श्वभूमी याला नसेल असं सध्या दोन्ही पक्षाचे नेते म्हणतायत. फक्त आणि फक्त मराठीसाठी हा मुद्दा दोन्ही पक्षांनी उचलल्याचं सांगितलं जात आहे. तुम्हाला या स्टोरीबद्दल काय वाटतं? तुमचं मत काय आहे या सगळ्याबद्दल? मोर्चाबद्दल तुम्ही किती उत्सुक आहात मराठी माणूस म्हणून, हे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.